नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 5 ऑक्टोबर 2024, वार आहे शनिवार आणि आता आपण काष्टीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला घर बसल्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर आज सर्व प्रकारच्या गाई, म्हशी, कालवडी सर्व पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पाहू शकता मित्रांनो, ही गिरगाय साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला पण चांगले आहे.
लहान लेकरांना खाली बसवते, पाय नाही उचलणार.
तर पाहू शकता शांत आणि गरीब. किती वेळा खाली होती मामा ही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती चाललंय पहिल्या वेताला?
12 लिटर पिली.
12 लिटर. काय किंमत सांगता आता ह्याची?
85,000.
85. द्यायचं घ्यायचं काय होईल? नंबर सांगा आपला.
98 81 02 53 63.
9881 02 5363. गाव कोणतं आपलं? वाळकी. व्यापार ना आपण. ओढावर पुढे एकदा फिरवून आणा. तर पाहू शकता साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला वगैरे चांगले आहे. दुसऱ्या व्यताची गिरगाय आहे, पहिल्या व्यताला 12 लिटर दूध पिलेला आहे. तर मोबाईल नंबर, पत्ता वगैरे सर्व सांगितलेला आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, ही ताजीच वेलेले. तर साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला तुम्ही पाहू शकता. पाहू शकता. खाली काय झालंय? गोरा आहे का? तर काय दाताला कसं आहे?
दादा 6 हजार.
सहा दात. काय किंमत सांगताय?
1,10,000.
1,10,000. द्यायचं घ्यायचं काय होईल?
मागण्यावर आहे.
काय समोर समोर आल्यानंतर कमी जास्त होईल. नंबर सांगा आपला.
95 52 044 371.
95 52 044 371. गाव कोणतं?
वाळकी.
व्यापार ना आपला? नाव काय आपलं?
सुशील बोठे.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय.
हा.
पाहू शकता गाय कशी. तर दुसरी गाय आता आपण कव्हर करू. तर आता ही गाय आपण पाहू शकता, झाडाला वगैरे मोठे आहे, 8 दिवस वेळेला बाकी आहेत. तर साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला तुम्ही पाहू शकता. तर हिची किंमत वेत माहिती जाणून घेऊया. हा, दाताला कसे आहे गाय?
हा.
दाताला पाहू शकता, दाताला सायदा ते.
16.
बर, किती वेळा खाली होणार आहे या?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती चाललंय पहिल्या वेताला?
हा.
पहिल्या वेताला किती?
16.
16 लिटर, म्हणजे 8-8 लिटर. काय किंमत सांगता हे?
किंमत सांगा 1.25.
1.25. द्यायचं घ्यायचं काय होईल?
करू समोर आले.
नंबर सांगा बरं आपलं.
76 85 85 85 52.
76 85 85 85 52.
85 52.
चालतं, ठीक आहे. नाव काय आपलं?
कार्तिक गवळी.
कार्तिक गवळी. गाव?
घोडेगाव.
घोडेगाव. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता तुम्ही सडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे.
तर पाहू शकताय काष्टीत खिल्लार गाय पण येत असतात, देशी खिल्लार गाय. तर यातील एखादी चांगली गाय बघून पण आपण कव्हर करणार आहोत यातील एखादी गाय. तर पाहू शकता या गायला 9वा महिना चालू आहे. काय किंमत सांगताय मामा ह्याची? 40,000. द्यायचं घ्यायचं काय होईल? द्यायचं घ्यायचं पहिल्या रॉय का दुसऱ्या वेत आहे? किती चालले पहिल्या वेताला? 3-3 लिटर. बर, किंमत 40,000, कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला. नाही का सांगता येणार? गाव कोणतं आपलं? नाव आणि गाव सांगा. उरुळी कांचनचं आहे. नाव काय आपलं? बर, चालतं, ठीक आहे. तर जे आसपासचे असतील तर ते तिथे जाऊ शकता तुम्ही. उरुळी कांचनचे आहेत. तर पाहू शकताय 9 महिन्याची गाभण आहे. पहिल्या वेताला 3-3 लिटर दूध पिलेला आहे. तर दुसरी गाय आता आपण कव्हर करू. ज्यांच्या कमेंट येत होत्या देशी गायबद्दल तर त्यांच्यासाठी ही गाय कव्हर केलेली आहे आपण.
4-4 लिटर.
तर पाहू शकता ही गिर गाय, आपण हिची माहिती जाणून घेणार आहोत. चालू 4-4 लिटर दूध आहे. खाली काय आहे?
गोरा आहे.
गोरा आहे. कधी वेलेले?
झाले 8 झाले.
8-10 दिवस. किंमत काय सांगता?
किंमत 45.
45,000. द्यायचं घ्यायचं काय होईल याचं? नंबर सांगा बरं आपला नंबर. तर फोन नंबर नको म्हणतायत कारण बरेच फोन येतात. तर दुसरे गाय आता आपण कव्हर करू. तर पाहू शकता ज्यांना 3-3 महिन्याच्या गाभण तपासून पाहिजे त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. तर काय मांडी पॅचला वगैरे चांगले. तर मामा किती महिन्याची आहे ही आता?
3 महिन्याची.
आणि दूध किती चालूला?
दूध आता शेतकऱ्याला विचार बाबा.
10 लिटर. बर, शेतकरी का व्यापारी आहे?
शेतकऱ्याची आहे का?
शेतकऱ्याची आहे का? काय किंमत सांगता हिचं?
त्यांची? हिची 40.
40,000. द्यायचं घ्यायचं काय होईल?
बोल, उघड नको.
बरं, नंबर सांगा आपण.
हं?
मोबाईल नंबर सांगा.
कशाला?
मालकाचा, मालक कोण आहे?
आम्हीच आहे.
नंबर सांगा तुमचा.
72.
72.
18.
18.
65.
65.
03.
03.
76.
76. बर, तर ही गाय तुमच्या वेत किती म्हटला हिचं?
हिचं तिसरं येत असं.
तिसरं वेत आहे. 3 महिन्याची गाभण तपासून चालूला 10 लिटर दूध म्हणताय. किंमत 40,000, कमी जास्त नक्की होते. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, ह्या कालवडीची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर ठेप्याला वगैरे चांगली कालवड आहे. पाहू शकता तुम्ही कशी. दाताला कशी आहे कालवड? दाताला काय? बर, माहित असेल की तुम्हाला का नाही बघितली? शेतकरी काय व्यापारी आहे आपण? काय किंमत सांगताय? 1 लाख. द्यायचं घ्यायचं काय होईल? नंबर सांगा बरं आपला.
86
8668 33 64 19.
64 19.
चालतं, ठीक आहे. ओढा पुढे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. चालूला दुधाव आहे मित्रांनो, पाहू शकताय. किती लिटर दूध आहे? कासाला एकर आहे, एकातनं कमी चालतंय का काय?
नाही नाही, सगळं सारखं.
होय. किंमत काय सांगताय? 30. द्यायचं घ्यायचं काय होईल?
बघू ना आता व्यवहार.
नंबर सांगा बरं आपला, नंबर सांगा आपला.
95 65 46 64 01.
हा, गाव कोणतं आपलं?
कर्जत.
चालतं, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पार्टी गाय आहे, 10 लिटर दूध म्हणतायत, तर पाहू शकता इथे. तर ह्या गायची आपण किंमत जाणून घेणार. दिलेली आहे का? किती रुपयाला दिली? 63,000 रुपयाला दिलेले आहे. दाताला कसे आहे? 4 दात. व्यापाऱ्यानं का शेतकऱ्यानं घेतली? चालतं, ठीक. 63,000 रुपयाला ही गाय विकली आहे. तर तुम्ही ठेप्याला वगैरे पाहू शकता इथं. तर पाहू शकता मित्रांनो, हे पहिला कालवड आहे. तर ठेप्याला वगैरे तुम्ही चांगला आहे, पाहू शकता तुम्ही. तर चालू दुधाव आहे का? बर, किती लिटर दूध आहे?
12.
पिऊन देणार का गिरायक घरी आल्यावर एखादं?
हा.
काय किंमत सांगता?
60,000.
60,000. द्यायचं घ्यायचं काय होईल? नंबर सांगा बरं आपला.
87 88 48 64 91.
87 88 48 64 91. दाताला कसं आहे?
4 दात.
4 दात. आपलं गाव नाव सांगा बरं.
गाव मांदळी,
हा, तालुका जिल्हा?
तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
बरं, चालतं, ठीक आहे. शेतकरी ना आपण? चालूला 12 लिटर दूध, किंमत 60,000 रुपये. समोर समोर कमी जास्त होतील. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता ठेप्याला वगैरे चांगला आहे मित्रांनो. तर कधी वेलेला आहे? रात्री वेले का? बर, दाताला कसं आहे?
4
4 दात आहे, खाली कालवड झालेला आहे, रात्री वेले. झार वगैरे पडला का वार?
4 पडले.
सगळं क्लिअर.
हो, सगळं.
काय किंमत सांगता?
सांगायला 90,000.
90,000. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
80 85 पर्यंत पुढं.
नंबर सांगा बरं आपला.
70 57 0 21 949
70 57 0 21 949. गाव कोणतं?
बारामती.
बारामती. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, ठेप्याला वगैरे चांगलं कालवड आहे. किंमत 90,000 रुपये सांगतायत, परंतु समोर समोर आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होऊन जाते. चालतं, ठीक आहे. तर आता मित्रांनो आपण कालवडींचा, काष्टीमधील कालवडींचा थोडक्यात बाजार कव्हर करणार आहोत. तर आता दोन छोट्या कालवडांची जोड आहे, ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी ही कालवडी. काय सांगताय जोडीचे? हा,
16,000.
16,000. द्यायचं घ्यायचं काय होईल?
हो, कमी सर मागायचं काय.
12,000ला होईल का? नंबर सांगा आपला.
9881.
9881.
52.
52.
52 95 81.
गाव कोणतं आपलं?
पानवली.
बानवली. शेतकरी आहे, व्यापारी आहे? शेतकरी. चालतंय. नाव काय आपलं?
सुभाष बोरावणे.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी ही कालवडी 16,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. फायनल कितीला होईल एकच?
फायनल 14.
14ला होईल. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. काळ्या भांड्या HFच्या कालवड्या आहेत दोन्ही पण. चालतं, ठीक. हे 8 महिन्याचं गाभण आहे का चालूला? काय किंमत सांगता?
70,000.
70,000. द्यायचं घ्यायचं काय होईल? द्यायचं घ्यायचं. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
शेतकरी.
नंबर सांगा बरं आपलं.
9096801627.
गाव कोणतं आपलं?
उरुळी कांचन.
तालुका दौंड, जिल्हा पुणे.
पुणे.
पुण्यात येत आहे का? चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. 8 महिन्याचं गाभण तपासून आहे. दाताला कसं आहे मामा? चार दात. चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकताय काय बांडा याच्याचं कालवट. दाताला कसं आहे? काय किंमत सांगता? 32. 32. द्यायचं घ्यायचं काय होईल?
25.
25ला होईल फायनल. नंबर सांगा बरं आपलं.
9172720958.
91727209 58.
58.
गाव कोणतं आपलं?
राशीन.
राशन. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
हार सोड दे.
तर पाहू शकता मित्रांनो, लाल कालवड आहे. काय जण याला रेडेचे पण म्हणतात. तर ह्याची माहिती आपण जाणून घेऊ. दाताला कसं आहे? दात
ती.
आदत आहे. काय किंमत सांगता? किंमत काय?
ही बाचा सांगेल.
कुठं आहे बसा? 25,000 किंमत. द्यायचं घ्यायचं काय होईल?
25,000. बोला तुम्ही.
नंबर सांगा बरं आपलं.
7558.
7558.
59.
59.
7872.
7872. गाव कोणतं?
गिरीम.
गिरीम. तर शेतकरी आहे, व्यापार आहे?
शेतकरी.
नाही नाही, शेतकरी.
चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक. तर पाहू शकताय. काय किंमत सांगता या कालवडी? काय कसं किंमत सांगता?
25 सांग.
25. द्यायचं घ्यायचं काय होईल?
होईल कमी जास्त.
नंबर सांगा बरं आपला.
635232.
955263.
5232.
5232. गाव कोणतं आहे आपलं?
नांदगाव.
नांदगाव. व्यापार ना?
नाही, आपलं घरगुती.
घरगुती आहे का? नाव काय आपलं?
अजित दिलीप पवार.
चालतंय, ठीक आहे. फायनल काय होईल याचं?
जो 22,000 रुपये.
22,000 रुपये. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गाय म्हैस खरेदी विक्री संघ. हा. तर मित्रांनो, काष्टीचा आजचा गाय बाजार इथेच आपण थांबवणार आहोत. तर व्हिडिओ चांगला वाटल्यास, आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजार भावाचे व्हिडिओ पाहता येतील. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.